शेळगावार, तालुका बार्शी या ठिकाणी काल दुपारी साडेचारच्या दरम्यान एक लहान मुलगा व ट्रॅक्टर विहिरीमध्ये पडल्यामुळे जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमने या ठिकाणी तात्काळ दखल घेऊन बार्शी अग्निशामक दल, एकशे आठ ॲम्ब्युलन्स, पोलीस प्रशासन वैराग, सामाजिक कार्यकर्त्याचे एक हायड्रा क्रेन व गावातील तरुण वर्ग यांनी शर्तीचे प्रयत्न करून गावचे पोलीस पाटील व सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व तरुण वर्गाने शर्तीचे प्रयत्न करून या ठिकाणी रात्री दहा वाजता चार मोटरीच्या सहाय्याने पन्नास पंचावन्न फूट असलेली विहीर तील पाणी काढून त्या मुलाला व ट्रॅक्टरला बाहेर काढण्याचे शर्तीचे प्रयत्न केले. आता एक वाजत आल्या तरी देखील अजून पाणी पाहिजे त्या प्रमाणात निघलेले नाही. या ठिकाणी सर्वांच्या आशा फोल झाल्या, फेल झाल्या, कारण एक लहानसा चिमुरडा पाच साडेपाच वर्षाचा त्या ट्रॅक्टरसहित विहिरीत पडल्यामुळे या ठिकाणी मन हेलावून टाकणारी घटना घडलेली आहे. या ठिकाणी शेळगावार कळमण रस्त्याला शेरखाने वस्ती म्हणून या वस्तीवर राहणारे कुटुंब शेतीवर आपला उदरनिर्वाह करतात. त्यांचा लहानसा मुलगा लाडू नावाचा विहिरीत पडलेला असून या ठिकाणी पन्नास ते साठ फूट खोल विहिरीतील गावातील सर्व तरुण वर्गाने मोटरीची जांगजूड लावून पाणी उपसण्याचे रात्री बारा ते एक दोन वाजेपर्यंत प्रयत्न केलेले आहेत. लाईव्हच्या माध्यमातून मी संभाजी गवळी. या ठिकाणी आज दुर्दैवी घटना घडलेली आहे. शेळगावार, तालुका बार्शी या ठिकाणी एक लहान मुलगा संदीप शेरखाने यांचा शेताच्या विहिरीच्या कडेला ट्रॅक्टर उभा असताना अचानकपणे त्याने जाऊन ट्रॅक्टरमध्ये बसला व उताराच्या दिशेमुळे ट्रॅक्टर विहिरीत जाऊन पडला. विहिरीत जवळजवळ पस्तीस ते चाळीस फूट पाणी होतं. गावातील सर्व तरुण वर्ग, पोलीस पाटील व सर्व नेते मंडळी यांनी.